2025 रोजी माननीय मुख्यमंत्री यांच्या निर्देशानुसार फडणवीस साहेबांच्या Ayushman Bharat मिशन महाराष्ट्र समिती स्थापित करण्यात आली. त्याचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला. महाराष्ट्रात प्रथमतःच प्रधानमंत्री जनआरोग्य योजना व महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना या दोन्ही योजनेचा एकत्र असा अध्यक्ष म्हणून जबाबदारी माझ्यावरती देण्यात आली. साताऱ्याच्या बद्दल बोलायचं झालं तर सगळे अवेअर असलेले लोक आहेत, कारण मुख्यमंत्री सहायता निधीचा प्रमुख होतो तेव्हा सगळ्यात जास्त मुख्यमंत्री सहायता निधीची मदत या जिल्ह्यामध्येच प्राप्त व्हायची. या ठिकाणचा प्रत्येक नागरिक, पत्रकारांपासून सगळीजण आम्हाला डायरेक्ट मेसेज करायचे. इंडिव्हिज्युअल काम करण्यापेक्षा आज ब्रॉड सस्टेनेबल हेल्थ पॉलिसीवरती काम करण्यासाठी मागच्या 3 वर्ष मी केंद्रामध्ये होतो. 3 वर्ष APS म्हणून हेल्थ डिपार्टमेंटला काम करत असताना या ज्ञानाचा उपयोग माननीय मुख्यमंत्र्यांनी करावायचा असा आणि राज्यातल्या नागरिकांना शेवटच्या घटकांपर्यंत 5 लाख रुपयाचा लाभ देण्याचा जी काही जबाबदारी माझ्यावरती अंमलबजावणी करण्याची, त्याला न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहे. तसं पाहायला गेलं तर एखाद्या समितीचं नाव मिशन असणं म्हणजे यामध्येच मिशन मोडवरती काम करावं लागेल या गोष्टीची मला कल्पना होती. गेल्या टर्ममध्ये सरकारच्या कार्यकाळामध्ये 900 हॉस्पिटल त्याच्यामध्ये एम्पॅनल होते आणि आता 2031 हॉस्पिटल आमचे या योजनेमध्ये एम्पॅनल झालेले आहेत, अंगीकृत झालेले आहेत. याच्या व्यतिरिक्त 2150 नवीन हॉस्पिटलला परवानगी देण्यात आली. साधारणतः 4180 हॉस्पिटलला आता आपल्याला एम्पॅनल करायचे. महाराष्ट्रातला हा आकडा भारताच्या सर्व राज्यांपैकी एक चांगला आकडा आहे, ज्यामध्ये शेवटच्या घटकांपर्यंत लाभ देण्यासाठी असलेले ग्रामीण भागातील, शहरी भागातील आणि महानगरपालिका क्षेत्रातील सर्व हॉस्पिटलला आपल्याला लोकांना 5 लाख रुपयाचा लाभ द्यायचा आहे. मी प्रथमतःच आपल्याला एक विनंती करतो की महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाला ज्यांचं शुभ्र शिधापत्रिका आहे, ज्यांची केशरी आहे, ज्यांची पिवळी शिधापत्रिका आहे, त्यामुळं यामध्ये आता कोणताही व्यक्ती जो नोकरदार असेल किंवा उद्योजक असेल किंवा शेवटच्या घटकांपर्यंत जो लाभार्थी असतो त्या सर्व लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ देण्यासाठी सरकारने शासन निर्णय निर्गमित केला आहे. या योजनेचा शासन निर्णय 28 जुलै 2023ला निर्गमित केला आहे एकत्रीकरणाचा, परंतु त्याची खरी अंमलबजावणी 1 जुलै 2024 पासून सुरू झालेली आहे. त्यामुळं सातारा जिल्ह्यामध्ये आज या दृष्टीनं आढावा बैठक ठेवण्यात आली होती. साताऱ्यामध्ये एकूण 27 लाख 62 लाख लाभार्थींची संख्या आहे या योजनेच्या अंतर्गत, म्हणजे संपूर्णच याच्यामध्ये, आणि 10,42,000 या लोकांचे कार्ड जनरेट झालेले आहेत. साधारणतः 38% हा आकडा आहे. कम्पॅरेटिव्ह चांगला आकडा आहे, परंतु 62% आकडा जो 17,20,000 लोकांचा राहिला त्यासाठी मिशन मोडवरती काम करण्यासाठी थोडी CSC सेंटरची जी गती आहे ती व्यवस्थित नव्हती. 650 CSC centre इथं असताना फक्त 150 CSC सेंटरनी ह्याचे लॉग इन क्रिएट केलेले आहेत. हा आकडा निराशाजनक आहे. माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी आणि आम्ही सर्वांनी त्याच्यावरती नाराजी प्रकट केली आणि उद्यापासून आम्ही या मोहिमेला सुरुवात करत आहोत. DSO या योजनेचे खूप महत्वाचे प्रतिनिधी आहेत, मात्र त्यांच्यावरती सगळी जबाबदारी टाकली. उद्या परवा अंगणवाडी सेविका, आशा वर्कर यांची एकत्रित बैठक घेऊन या 4 दिवसामध्ये ते व्यवस्थापन करतायत की या सातारा जिल्ह्यातील लाभार्थ्यांना, शेवटच्या घटकाच्या लाभार्थ्यांना आयुष्यमानचे कार्ड कसे जनरेट करता येईल. जिल्हा परिषदच्या सीओ स्वतः असल्यामुळे त्यांनी ती जबाबदारी घेतली की अंगणवाडीच्या सेविका आणि आशा वर्कर यांची एकत्रित करून आगामी बैठक करून जास्तीत जास्त आपल्याला कार्ड जनरेट करायचे आहेत, त्याचं व्यवस्थापन ते लवकर करतायत. आणि त्या बाबतीत मी समाधानी आहे की त्यांनी ॲक्शन मोडवरती येऊन केलं, कारण जेव्हा ते जिल्हाधिकारी सॉरी सीओ म्हणून आपल्या कोल्हापूरला होते त्यांचा अनुभव आहे आणि कोल्हापूरचं जे 2-3 नंबरवरती, आता हे 15 नंबरवरती आहे स्टेटच्या कंपॅरिझन केलं तर आयुष्यमानच्या बद्दल, आता तो अनुभव आहेच आहे त्यांचा. त्यामुळं या ठिकाणी 10,671 लाभार्थी कालच्या 1 एप्रिल 2024 पासून 31 मार्च किंवा टिल टुडे पर्यंत तर 22 कोटी रुपयाचा निधी आम्ही हॉस्पिटलला दिला आहे. या आकडा आता आणखी लोक पेशंट वाढवत अशी इच्छा नसते, परंतु शेवटी आजार आहेत, त्यामुळं आजारी माणसाला चांगली आरोग्य व्यवस्था निर्माण व्हावी यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहोत. 51 हॉस्पिटल याच्यामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये आहेत जे एम्पॅनल आहेत. माननीय जिल्हाधिकाऱ्यांची जी समिती या ठिकाणी जिल्हा सहनियंत्रण समिती असते, त्याचे अध्यक्ष माननीय जिल्हाधिकारी असतात आणि सदस्य सचिव आमचे CS आहेत, परत आमचे DC वगैरे हे सगळे त्या समितीवरती आहेत. त्यामुळं या ठिकाणी कार्यरत असणाऱ्या समितींनी जास्तीत जास्त जाहिरात करायची आणि जिल्हा यंत्रणेने ठरवलं आहे की जाहिरातीच्या माध्यमातून लोकांना अवेअर करायची की कोणत्या हॉस्पिटलमध्ये आपल्याला जाता येईल योजनेच्या. 15 नवीन हॉस्पिटल त्यांनी सूचित केलेले आहेत, ते पण आपण ताबडतोब एम्पॅनल करणार आहोत. माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी सूचित केलं की आपण 100 हॉस्पिटल कमीत कमी या योजनेमध्ये आले पाहिजेत, त्यासाठी त्यांचा प्रयत्न डिसेंट्रलाइज केला आम्ही. यांनी स्वतः आयडेंटिफाय करायचे, ऑडिटला वगैरे स्वतः यांनी सगळे इथं करायचे. आलेल्या लिस्टवरती आम्ही फक्त शिक्का मारतो, कारण ती ऑथेंटिक असते. जिल्हा शल्य चिकित्सकांनी योग्य तो क्रायटेरिया तपासून सगळी ती यादी पाठवलेली असते, त्यामुळं आम्ही त्याला मान्यता देतो. मला वाटतं 4180 हॉस्पिटल जर झाले तर एक महाराष्ट्रामध्ये एक सगळ्यात मोठं काम उभं होईल. प्रामुख्याने मी कॅन्सरच्या पेशंटच्या संदर्भात आमची आणखीन चर्चा झाली. सीओ मॅडम आहेत, त्यांनी HPV vaccination किंवा पॅप्समेअरच्या वगैरे टेस्ट, ती मला आनंद वाटला की DPCतून याची पूर्ण ऑलरेडी तरतूद झाली आणि त्यांनी 1 लाख पेशंटच्या रुग्णांची तपासणी देखील केलेली. अशी मला वाटते ही पहिला जिल्हा की या ठिकाणी आम्हाला या मी बोलण्याच्या पूर्वी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. त्यामुळं या मोहिमेमध्ये आणखीन गतिमानता वाढवण्यासाठी आम्ही जास्तीत जास्त प्रामाणिक प्रयत्न करत आहोत. काल परवा माननीय मुख्यमंत्री महोदयांवर बसून आम्ही जी योजनेमध्ये समाविष्ट होऊ शकत नाहीत असे हार्ट ट्रान्सप्लांट, लिव्हर ट्रान्सप्लांट आणि बोन मॅरो ट्रान्सप्लांट या तिन्ही ट्रान्सप्लांटला योजनेत घेण्याच्या पूर्वी CSRच्या माध्यमातून 200 ट्रान्सप्लांट आम्हाला मोफत करण्याचा संकल्प म्हणून मिशन संजीवनी आम्ही लॉन्च करतो आहोत. आणि त्यानंतर माननीय मुख्यमंत्री स्वतःच्या डिस्क्रिशनरी पॉवर वापरून त्यावरती एक ते योजनेमध्ये कसा त्याच्या परिपूर्ण बसवता येईल या बाबतीत आम्ही त्याच्यावरती त्यांनी मला अहवाल मागवला, तो मी लवकर सादर करतोय आणि त्या माध्यमातूनही पुढे होईल. आणि राज्यातला मला वाटतं देशातलं पहिलं राज्य व्हावं की यामध्ये ट्रान्सप्लांटला देखील शासकीय मदत 100%, 90-95% मदत मिळायला पाहिजे, 5% बेनिफिशरी करायला पाहिजे असं माझं मत आहे. त्याच्याशिवाय त्या स्कीमचा लाभ शेवटच्या घटकांपर्यंत जात नाही. मला वाटतं सातारा जिल्ह्याच्या बद्दल 51 हॉस्पिटल आहेत, बऱ्यापैकी कार्यरत आहेत. कृष्णा हॉस्पिटलचं योगदान मोठं आहे, परत सह्याद्रीचं आहे. लिस्ट वाईज पाहिलं तर प्रत्येक तालुक्यांमध्ये चांगल्यापैकी पेशंट झालेले आहेत, त्यामुळे योजनेच्या कामकाजाविषयी समाधानकारक आहे. पुढच्या काळामध्ये शासकीय यंत्रणा आणखीन चांगल्या पद्धतीने राबवायची, मेडिकल कॉलेज आणि सिव्हिल याचं जे काही मधलं एकत्रीकरण करून चांगल्यात चांगले लाभ देऊन जनरली मेडिकल एज्युकेशन आणि पब्लिक हेल्थ यांचा दुरावा जो असतो तो कमी करून जास्तीत जास्त चांगलं काम कसं करायचं येईल त्या काळामध्ये आधुनिक मशिनरी वगैरे आणून त्या पद्धतीने त्यावरती आमची चर्चा झाली. येईल त्या काळामध्ये शासनाचा प्रतिनिधी म्हणून मी हे असताना सातारा जिल्ह्यातल्या आलेल्या कुठल्याही प्रस्तावाला शासन स्तरावरती मान्यता देण्यासाठी निश्चित आग्रह असेल. धन्यवाद.